विषय सध्या चर्चेत आहे डीमार्टच्या संदर्भात. तर डीमार्ट आमदार साहेब आणणार आहेत किंवा ते डीमार्टला जागा देत आहे अशी पण एक चर्चा आहे, त्याच्याबद्दल काय वाटतं?
आता मी जर सुरुवातीला सांगितलं की विकास हा त्यांच्या प्रॉपर्टी समोर ठेवून केला जातोय. मग आता जर आपण बघितलं तर डीमार्टची जी जागा आहे, सुनिश्चित जागा आहे, ती शिवनेरी पार्कच्या समोर आहे. शिवनेरी पार्क हा पूर्ण चाळीसगावला आणि पूर्ण जळगाव जिल्ह्याला माहिती आहे की आमदार साहेबांचा हा फार मोठा प्रोजेक्ट आहे आणि या प्रोजेक्टच्या समोर डी मार्ट आणणं म्हणजे कुठेतरी जाहिरातीचा हा भाग आहे आणि डी मार्ट आणून त्यांनी हा विकास केला असं म्हणता येणार नाही, कारण की चाळीसगाव जे आहे तर 2 ते 3 किलोमीटरच्या व्यासातलं शहर आहे आणि इथे येणारा जो व्यापारी आहे, इथे त्यांचे दुकान आहेत, हा सगळ्या शेती व्यवसायावर चालणाऱ्या लोकांवर अवलंबून ती दुकानदारी आहे. अशा स्वरूपात जर डी मार्ट चाळीसगावात आलं तर चाळीसगावातले छोटे मोठे लहान जे व्यापारी आहेत यांना आत्महत्या कराव्या लागतील इथपर्यंत वेळ येऊन जाईल. कारण मुळातच आपल्याकडे ऑनलाईन खरेदी आणि मोठमोठे हे जे आहेत त्याच्यामुळे चाळीसगावचा व्यापारी अतिशय आर्थिक गर्तेत आहे आणि त्यात जर डी मार्ट आलं तर त्यांचा जो काही आर्थिक व्यवहार आहे तो ठप्प पडणार आहे, व्यापार ठप्प पडणार आहे. त्यामुळे उलट या अनुषंगाने मी आमदार साहेबांना विनंती करेल की असं डी मार्ट सारखे कुठल्याही प्रकारचं प्रोजेक्ट आणू नये ज्याच्यामुळे चाळीसगाव शहरातले छोटे छोटे व्यापारी जे आहेत तर त्यांच्यावर अतिशय बिकट अवस्था होईल.